वैजापूर नगरपालिकेत भाजपाचा दणदणीत विजय, डॉ. दिनेश भाऊ परदेशी प्रचंड बहुमताने विजयी. वैजापूर तालुक्यातील नगरपालिका निवडणुकीत भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात थेट लढत पाहायला मिळाली. या अटीतटीच्या निवडणुकीत भाजपाचे उमेदवार डॉ. दिनेश भाऊ परदेशी यांनी प्रतिस्पर्ध्यांवर मात करत प्रचंड बहुमताने विजय मिळवला. डॉक्टर परदेशी यांच्या विजयामुळे वैजापूरमध्ये भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून फटाक्यांची आतषबाजी व जल्लोष करण्यात आला. विकास कामे, स्वच्छ प्रतिमा आणि लोकांशी असलेला थेट संपर्क याचा फायदा त्यांना झाल्याचे बोलले जात आहे.
नमस्कार, आपण आलेलो आहेत वैजापूर या ठिकाणी. वैजापूर या ठिकाणची नगरपालिकेची निवडणूक काही दिवसापूर्वी या ठिकाणी पार पडली. आपल्यासोबत आहेत डॉक्टर दिनेश परदेशी. भाऊ, काय सांगाल, तुम्ही खूप मोठ्या लीडने निवडून आलात, काय सांगाल?
आणि मी ह्या निवडणुकीसंदर्भात वैजापूर शहराचे सर्व जनतेचं, नागरिकांचं, मतदार बंधू भगिनींचं मनापासून आभार मानतो. त्यांनी एवढा मोठा विश्वास माझ्यावर परत एकदा म्हणजे सहावी टर्मला दिला, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो.
तुमच्या नावाला खऱ्या अर्थाने निवडणुकीपूर्वी विरोध होत होता, तरीही तुम्हाला वैजापूरकरांनी खूप मोठ्या अशा लीडने निवडून दिलं.
विरोधक करत असतील, पण वैजापूर शहरवासियांनी कोणी मला विरोध केलेला असं मला आढळून आलं नाही.
धन्यवाद. मी आकाश गोरे, हिंदवी न्यूज, वैजापूर.